अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत. एक वस्तू आपल्याजवळ ठेवायची आहे जेणेकरून आपलं चहूबाजूनी रक्षण होतं. बघा, ती वस्तू म्हणजे कोणती? गुरुमाऊलींनी सांगितलं आहे की पांढरी काठी आपल्या जवळ ठेवल्याने आपलं सगळ्या बाजूनी रक्षण होतं आणि प्रत्येकाने पांढरी काठी आपल्याजवळ ठेवली पाहिजे, विशेष करून स्त्रियांनी तर नक्कीच ठेवली पाहिजे. पांढरी काठी म्हणजे काय, तुम्हाला फोटो दिसत असेलच, तर याला पांढरी काठी असे म्हणतात. ही वनस्पती अतिशय दुर्मिळ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या वनस्पतीचं लाकूड हे पाण्यात तळाशी बुडते. हे एक विज्ञानाला आव्हानच आहे असे गुरुमाऊली नेहमी म्हणत असतात. बघा, पांढरी काठी ही विशेष करून कोकण भागात ती सर्वाधिक आढळते आणि याचे महत्त्व काय आहे बघा. पांढरी काठी जवळ ठेवल्याने आपल्याला कधीही साप, विंचू किंवा हिंस्र प्राणी जे असतात, पशु पक्षी जे असतात त्यांच्यापासून आपलं रक्षण होतं. आणि आजकाल गुरुमाऊली सांगतात की आजकाल असं झालं आहे ना की हे जे हिंस्र पशु पक्षी आहेत यांच्यावर अतिक्रमण झाल्याने ही प्रवृत्ती आता माणसांमध्ये आलेली आहे. माणसांमध्ये सुद्धा एक राक्षसी वृत्ती असते आणि त्यांच्यापासून आपलं रक्षण होण्यासाठी, अशा माणसांपासून किंवा हिंस्र पशुपक्षीपासून आपलं रक्षण होण्यासाठी प्रत्येकाने ही पांढरी काठी आपल्याजवळ ठेवणं खूप गरजेचं झालं आहे, लक्षात घ्या. बघा, पूर्वीचे जे ऋषीमुनी होते ना, ते जेव्हा तपसाधनेला बसायचे तेव्हा ते आपल्या भोवती पांढऱ्या काठीचं कुंपण करून बसायचे, जेणेकरून त्यांचं हिंस्र पशुपक्षीपासून रक्षण होईल. आणि आज आपल्याला ती काठी गुरुमाऊलींनी सगळ्यांना सोबत ठेवायला लावलेली आहे, जेणेकरून की आपलं सर्वांचं अज्ञात शत्रूपासून, हिंस्र पशुपक्षी असो, साप विंचू असो, म्हणजे कोणत्याही गोष्टींपासून आपलं प्रत्येकाचं रक्षण होईल. आणि खरंच ज्याला याची गरज आहे ना त्यांनी अवश्य ही काठी जवळ ठेवा. आणि खरंच सांगते, याचा अनुभव मी घेत आहे, तुम्ही सुद्धा नक्की घेऊन बघा. ही पांढरी काठी म्हणजे हा पांढरा मणी असतो आपल्याला दिसायला, त्याला पांढरी काठी असे म्हणतात. ही पांढरी काठी जी आहे ती जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्हाला कुठेही मिळून जाईल. अजिबात फार काही महाग नाही आहे. मी जेव्हा घेतली होती तेव्हा 18 रुपयांना मला हा मणी म्हणजे पांढरी काठी ही जी काय आहे ती मला मिळाली होती. आता त्याची किंमत तेवढीच असेल किंवा जास्तीत जास्त 20 रुपये असेल, का फार काही महाग नाही आहे. आपण सगळेजण ही वापरू शकतो. तुम्ही हातात बांधू शकता, तुम्ही गळ्यात बांधू शकता, कमरेला तुम्ही बांधू शकता, काहीच हरकत नाही.
तुमच्या घरात जर पाळीव प्राणी असतील तुम्ही त्यांना संरक्षण म्हणून बांधू शकता. आपण आपल्या घराचं रक्षण म्हणून सुद्धा ही पांढरी काठी घराला सुद्धा बांधू शकतो, काहीच हरकत नाही, जेणेकरून आपलं स्वतःचं आपल्या कुटुंबातल्या सदस्यांचं रक्षण होईल. आणि खरंच ही काळाची गरज आहे. आजकाल काही काही घटना इतक्या भयानक घडतात ज्या ऐकल्या की नको नको वाटतं. अशा वाईट वृत्तीच्या माणसांपासून, अज्ञात शत्रूंपासून किंवा हिंस्र प्राण्यांपासून, पक्ष्यांपासून आपलं रक्षण व्हावं यासाठी प्रत्येकाने ही पांढरी काठी आपल्याजवळ नक्कीच ठेवावी. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.